तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेली आठवण अमृतमय ठेवा याचा भाग पहिला. सद्गुरू माऊलींचं चैतन्यमय स्वरूपात अखंड वास्तव्य इथे आहेच, हे माऊलींचं आश्वासन हाच आमचा सर्वांचा अमृतमय ठेवा आहे. आमचा पावसचा प्रवास सुरू झाला. अंतःकरणात एकच विचार, श्री स्वामींचं दर्शन, त्यांचा आशीर्वाद. 9:30 वाजता पावसला पोहोचलो. गाडीतील सर्व मंडळी पावसेत उतरली. सर्वजण श्री सद्गुरू माऊलींचं दर्शन घेण्याकरता आले होते. दर्शनाची वेळ झाली. माऊलींचे सेवक गुरुबंधू श्रीयुत मोहन गोडबोले हे बाहेर आले. त्यांनी कोठून आलात, श्री स्वामींची तुम्हास काय माहिती आहे वगैरे चौकशी केली. त्यांना ज्येष्ठ गुरुबंधू श्रीयुत तात्यासाहेब पांडे आणि श्रीयुत मांडवगणे यांचा परिचय सांगितला. डॉक्टर राय परांजपे यांनी लिहिलेलं श्री स्वामी स्वरूपानंद चरित्र वाचलं आहे असं सांगितलं. घरी नियमित श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ वाचतो, अनुगृहीत नाही म्हणून केंद्रात जात नाही असं म्हटलं. तसंच दीपलक्ष्मी दिवाळी विशेषांकातील श्री स्वामींचा फोटो फ्रेम करून घेतला आहे, देव्हाऱ्यामध्ये प्रतिष्ठापना केली असून नियमित पूजा करतो असं सांगितलं आणि येण्याचं प्रयोजन श्री स्वामींची कायम कृपादृष्टी हे होय असंही सांगितलं. थोड्याच वेळात दर्शनास खोलीमध्ये बोलावलं. डोळ्यांना अतिविलक्षण असा तेजोगोल दिसला. सर्वत्र सोहम ध्वनी निनादत होता. श्री भगवान विष्णू ज्याप्रमाणे शेषशय्येवर दिसावेत तद्वतच श्री स्वामी स्वरूपानंद पलंगावर होते. जवळ बाकावर बसण्यास सांगितलं. श्री स्वामींनी कुठे असता, काय करता, येताना मुलांना काही त्रास झाला नाही ना इत्यादी गोष्टींची चौकशी केली आणि नंतर दत्तात्रय सौंदलगेकर म्हणजे माझे वडील निपाणीचे. ते आणि मी 40 वर्षांपूर्वी टिळक कॉलेजच्या पिछाडीला 2 वर्ष एकत्र राहत होतो, असं आपल्या अत्यंत हळूवार आवाजात श्री स्वामींनी आम्हास सांगितलं. खोलीत प्रवेश केल्यावरच देहभान हरपलं होतं. श्री गुरु माऊली आणि त्यांचे ते हळूवार शब्द याखेरीज काहीच दिसत नव्हतं. प्रत्यक्ष श्री भगवान विष्णू नारायणाचंच दर्शन झालं आणि मन शांत झालं. श्री गुरु माऊलींशी 5-7 मिनिटं याप्रमाणे बोलणं झालं. श्री माऊलीनं खडीसाखर, पेढे, पुस्तकं, प्रसाद भेट दिली. आम्ही खोलीतून श्री स्वामींकडं पाहत तसेच बाहेर आलो. दिव्यत्वाची, अलौकिकतेची त्याच क्षणी साक्ष पटली. प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन झालं. अनुग्रहाची वेळ दुपारी 12 वाजता असते. स्वामींनी बोलावलं तर तुम्ही सर्वांनी इथं असणं जरूर आहे असं आम्हास स्वामींचं घर पाहण्यासाठी जातानाच श्री देसाईंनी सांगितलं होतं. 11:45 वाजता परत आश्रमात आलो. हातपाय धुवून बसलो. इतक्यात सौंदलगेकर यांना बोलवा असा निरोप आला. खोलीमध्ये गेलो. श्री स्वामी पलंगावर बसले होते. चेहरा अत्यंत तेजःपुंज होता. चेहऱ्यावर हास्य विलसत होतं. पराशांतीचं वैभव ओसंडत होतं. श्री स्वामींनी बाकावर बसण्यास सांगितलं आणि अनुग्रह म्हणजे काय, गुरुपरंपरा म्हणजे काय याची माहिती दिली. नंतर मी तुम्हास 3 वेळेला अनुग्रहाचे श्लोक सांगतो, ते तुम्ही म्हणावयाचे असं म्हटलं. श्री स्वामींनी श्लोक सांगितले ते मी म्हटले. नंतर सोहम ध्यान म्हणजे काय, ते कसं करायचं हेही सांगितलं. मी सोहम ध्यान करून दाखवतो, ते नीट पहा असं म्हटलं. 3 वेळेला सोहम ध्यान केलं. श्री भगवान शंकर हिमालयात तपश्चर्या करण्यासाठी बसलेले श्री स्वामींच्या स्वरूपात दिसले. स्वामींनी माझ्याकडून सोहम ध्यान करून घेतलं.
याचप्रमाणे ध्यान करा आणि हळूहळू वेळ वाढवा, असं सांगून खडीसाखरेचा प्रसाद आणि पुस्तकं दिली. नंतर सौभाग्यवतीसही याप्रमाणे अनुग्रह दिला. लहान मुलं त्रास देत होती. श्रीयुत विजय आणि पुण्यातील गुरुबंधू गांधी यांनी चिरंजीव कुमारी विनीता आणि चिरंजीव महेश यांना सांभाळलं. नंतर मुलांनाही आशीर्वाद दिला, प्रसाद दिला. हाच तो परमभाग्याचा, आनंदाचा आणि अत्यंत भाग्यशाली दिवस. 11 जानेवारी 1972, मंगळवार, ज्या दिवशी श्री सद्गुरू माऊलींनी आम्हास अनुग्रह देऊन कृपाशीर्वाद दिला. जीवन धन्य केलं. जीवन पूर्ण निर्भय झालं. लहान मुलांना श्रीयुत देसाई यांच्या घरी दूधभात खाऊ घातला. मुलं तृप्त झाली. धन्य ते श्री देसाई यांचं घर आणि धन्य ती देसाई मंडळी, ज्यांच्या घरी प्रत्यक्ष श्री भगवान विष्णू अनंत निवासात सतत निवास करीत आहेत. पुण्याच्या श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेल्या अमृतमय ठेवा या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.